फुले वाटली.
गुलाबी पाकिट नाही चालत बरं का, गुलाबी पाकिट.
गुलाबी पाकिट आणि
गुलाबी.
अरे बाप.
आमचा गुलाबी पाकिट बघा.
हे बा.
हरिधान, हे रिधानला दे. हे नको.
हे बेटा, मामाकडे द्या.
हे रिधान.
Where is Ridhan?
Ridhan.
Ridhan. आई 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 आई. ठीक आहे.
किशू, हे किशू.
जरा इथं.
किशुडी.
किशू.
किशू.
हा, आता करा.
कपडे घेईल आणि
काय बोल.
धन्यवाद.
हे टॉप्स करून घेईल. हा.
गरीब जवाई, गरीब जवाई.
गुड गुड, असंच करत राहा.
चिलापी पण घेतले.
व्हेज सुरमई.
तू एवढं कोणासाठी घेतोय? एवढं थोडी चालेल.
चला चला, पटकन निघा.
क्रिसमस.
चलो चला, बॅगा ठेवा पटपट, उशीर झाला आधीच. बॅग एकदम हलकी होती, आता एकदम जड झाली. ते काचेतून ऊन येतं ना, त्याच्यासाठी म्हटले मी. चला, आता निघण्याची वेळ झाली. इकडे सगळे गाड्या साफसूफ करतायत आता. आता निघालो आम्ही Jalgaonला जाण्यासाठी. माहेराहून निघताना प्रत्येकाला एकदम असं इमोशनल वाटतं, पण काय करणार, लाईफ is life, जावं तर लागेल. सो आता आम्ही निघालो आहोत. थोड्याच वेळात आता पुन्हा आम्ही शहादाला तिघी बहिणी भेटू, फायनल बाय बाय करू आणि मग प्रत्येकजण आपापल्या गावाला निघेल. Stay tune. आमच्या इथे शहादात उडदाचे पापड खूप फेमस आहे, पारस यांचे. सो आम्ही दरवेळेस इकडून जाताना त्यांचे पापड घेऊन जातो. हे बघा, पारस आणि अमृत असे ते दोघं भाऊ भाऊ पापडाचा बिझनेस करतात. आम्ही दरवेळेस घेऊन जातो.
दोघी द्या, एक मसाला डोसा.
दोघं टेस्टिंगला द्या.
चवईला.
साधंच घेऊन पण वरतून आपण तिखट वगैरे टाकून.
कशी टेस्ट आहे.
चलो, Jalgaon आ गया. आम्ही आत्ता जस्ट Jalgaonमध्ये एंट्री केली आहे. आता थोड्याच वेळात आम्ही घरी असू. रिदान, आपण आलो परत.